पुलावरून पाणी वाहत असल्यानं रहदारीस अडचण. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त विद्यार्थी आणि शिक्षकांना ध्वजारोहणासाठी होणार होता उशीर. अखेर ग्रामस्थ आले धावून. जायकवाडी धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग गोदावरी नदीत होत असून या पाण्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. याचा परिणाम ग्रामीण भागातील छोटे छोटे वाहतूक करणाऱ्या पुलांवर झाला आहे. गंगाखेड तालुक्यातील खळीच्या शेजारी पुलावर बॅकवॉटरचे पाणी आल्यानं रहदारी करणारा पूल पाण्याखाली गेला. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक सकाळी ध्वजारोहण करण्यासाठी शाळेकडे जात असताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. ही अडचण खळीचे ग्रामस्थ उत्तम रंगनाथ पवार यांनी ओळखली आणि ध्वजारोहणास उशीर होणाऱ्या शिक्षक आणि विद्यार्थी यांना तत्काळ आपल्या चालकाला सांगून ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. विद्यार्थी आणि शिक्षक यांना पाण्यातून दुसऱ्या बाजूला नेऊन सोडण्यात आले. झेंडावंदनासाठी उशीर होणाऱ्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी ग्रामस्थ उत्तम पवार यांचे आभार मानले. लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak News.